अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो गो, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, ईरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी, कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी.
तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात, गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं.
या ठिकाणी तानाजी पाचारणे प्रस्तुत खेळ मांडीला indrayani Kati अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे. तानाजी पाचारणे भोसरी पिंपरी चिंचवड परिसरामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम अतिशय सुंदर घेत आहे आणि आपल्या बाजूच्या सोसायटीमध्ये ते राहत आहेत. अनेक ठिकाणी गणपतीमध्ये त्यांचा कार्यक्रम झालेला आहे. आज आपल्या
Hello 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 mic check. Hello hello.
Hello आज आपल्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रमाचा संपूर्ण आस्वाद आपण सर्व महिला भगिनींनी घ्यायचा आहे अशी आपल्याला मी विनंती करतो आणि तानाजीला विनंती करतो आपण पुढील कार्यक्रम सुरुवात करा.
सुंदर अशा वासुदेव नृत्यानंतर सुंदर असं एक लोकगीत जेजुरीचा खंडेराया, जेजुरीचा खंडेराया सुंदर असं लोकगीत आपल्या पुढे सादर होत आहे. हाकेला धावणारा, हाकेला धावणारा, नवसाला पावणारा जेजुरीचा खंडेराया, महाराष्ट्रातील मराठमोळ्या लोकांचं आराध्य दैवत जेजुरीचा खंडेराया. चला तर मंडळी, जाऊया जेजुरीच्या दर्शनाला. एकच मिनिटाच्या ब्रेकमध्ये ड्रेपरी सही आपल्या पुढे सादर होत आहे श्री तानाजी पाचारणे प्रस्तुत खेळ मांडीला indrayani Kati. सादर करते श्री तानाजी पाचारणे, राहणार द्वारका विश्व, इंद्रायणी नगर, भोसरी.